हा आमचा कुलदेवीचं मंदिर आहे, भैरव भवानी मंदिर, खूप प्रसिद्ध आहे.
हाँ बोलो.
हे बघा, अजून काम खूप बाकी आहे.
करने को फोन.
दिवाळीपर्यंत होईल काम.
हाँ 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 हाँ.
आता मी चालली आहे मंदिरात आतमध्ये पाया पडायला. आणि हा सोहम बघा सारखा नाचतो इकडून तिकडून बावरल्यासारखा. सगळे आतमध्ये वाट बघतायत. आई साहेब आमच्या बसल्यात खुर्चीवर. आता थोड्या वेळाने देवीची ओटी भरायला जाईल. आमचं मंदिर कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. आम्ही दिवाळीला तर जाणार नाही, आता पुढच्या वर्षीच जाऊ. आता सगळे पाया पडतायत. पुढच्या वर्षी गेल्यावर आम्ही मंदिर दाखवू कसा बनलाय तो, कारण आम्ही मे महिन्यातच जातो. आता ओटी भरायला चाललोय, देवीची ओटी भरतोय आता.
नाही, राखणच द्यायची.
आणि ही आहे वहिनी मोठी. आता गाराणा चालू होईल.
शशिकांत राव त्यांनी आपल्या हात भेटीचा भरला फळ तुका ठेवलेला असा आपला मान्य करून घे.
गाराणं चालू झालं. हा गुरुवांचा मुलगा आहे.
पदरात घे. त्यांच्या मुलाबाळांच्या संसार प्रपंच सुखपती देऊन काय त्यांच्या केल्या करतो बघा काय आड अडचणी असते ते मागे ठेवून जसा चालला तसा त्यांचा कुटुंब चालत पाहिजे अशा रीती बंदोबस्त कर आणि असल्या त्यांच्या सहकुटुंब सहपरिवाराची कडी पण दाखवा.
हे पण गाराणं घालतात.
तेव्हा कराडला दिलेली मार्गदर्शन केली शुभांगी तर ती आपली गांगोक नारायण जाळ्यात भक्ष वर्षाची राखण देता असं ती मान्य करून घे. आज तुझ्या मायरोशनी तिच्या मिस्टरांना आज संसार प्रपंचात
बाय बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये सांगा.
आणि तुझ्या
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.
सुखपती देऊन दाखवा.